नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर. Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे कैलासवासी गोपीनाथराव मुंडे यांच्या पुतळ्याच्या अनावरणासंदर्भात. लोहा कंधार तालुक्यात स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. लोहा तालुक्यातील माळाकोळी सर्कलमध्ये लोकनेते गोपीनाथराव मुंडे यांचा चाहता वर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने या भागात गोपीनाथराव मुंडे यांचा स्मारक व्हावे यासाठी माळाकोळी या गावातील नागरिकांनी पुढाकार घेऊन लोकसहभागातून भव्य दिव्य असा पुतळा व स्मारक उभारण्यात आला आहे. याचे चार जानेवारी रोजी नामदार पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थित लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या होणाऱ्या लोकार्पण सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील यांनी केले आहे.
लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरणाचा सोहळा उद्या दिनांक चार तारखेला सायंकाळी पाच वाजता माळाकोळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या पुतळ्याचे अनावरण आपल्या सर्वांच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचे अनावरण होणार असून या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून या राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब तथा या राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब यांच्यासह इतर अनेक मान्यवर या सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. तरी आपण मी या ठिकाणी जे मुंडे साहेबांचे प्रेमी आहेत, मुंडे साहेबावर जे जे लोक प्रेम करतात, त्यांना मला एकच आव्हान करायचे की या सोहळ्याला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची, या सोहळ्याची शोभा वाढवावी ही नम्र विनंती.